घराचं स्वप्न पूर्ण करायचंय, पण बजेट अडथळा बनतोय? मग ही संधी तुमच्यासाठीच आहे. सांगोल्यात एखतपूर रोडवर नॅशनल हायवेच्या अगदी जवळ सुरू झालाय समर्थ पार्क, सांगोला शहरातील पहिलाच भव्य आणि दिव्य NA plotting project. फक्त 20% भरून तुमचा स्वतःचा प्लॉट बुक करा आणि उरलेली रक्कम हळूहळू भरत घराचं स्वप्न साकार करा. 100% क्लिअर टायटल, स्वतंत्र सातबारा व दस्त आणि कोणताही रस्ता कटिंगचं झंझटच नाही. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रस्ता, 30, 40, 50 फुटांचे रुंद रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज, गार्डन, खेळाचं मैदान, पाण्याची टाकी अशा सगळ्या सुविधा इथे आधीच तयार आहेत. टीपी स्कीममुळे आणि सांगोला नगर परिषदेचा मंजूर नकाशा असल्यामुळे व्यवहार 100% कायदेशीर. कोणत्याही बँकेकडून लोन मिळू शकतं. सगळ्यात महत्वाचं, काही मोजकेच प्लॉट शिल्लक राहिले आहे, तर आजच निर्णय घ्या, कारण अशा सुवर्ण संधी वारंवार येत नाही. समर्थ पार्क, जिथून तुमचं घराचं स्वप्न सुरू होतं.